नमस्कार, मोबाईल डेअरी सॉफ्टवेअरमध्ये आपलं स्वागत आहे. तर मित्रांनो, आता आपण जाणून घेणार आहोत मोबाईल डेअरी सॉफ्टवेअरच्या ॲडव्हान्स प्लॅनमधल्या मल्टिपल रेट चार्ट या फीचरबद्दल. तर आधी जो आपला ॲडव्हान्स प्लॅनमधला मल्टिपल रेट चार्ट हा फीचर होता, त्याच्यामध्ये आपल्याला चार प्रकारचे रेट चार्ट गाईमध्ये आणि चार प्रकारचे रेट चार्ट मध म्हशीमध्ये भेटत होते. तर त्याच्यामध्ये आपण चार चारच रेट चार्ट सेट करू शकत होते. जसं की आता तुम्ही बघू शकता, दरपत्रक मुख्य, दर चार्ट नंबर दोन, तीन आणि चार हे गाईमध्ये, त्यानंतर म्हशीमध्ये पण आपल्याला चार चारच रेट चार्ट भेटत होते. आणि आपल्याला जर का तो अप्लाय करायचा आहे कुठल्या कस्टमरला, तर त्यासाठी आपल्याला दूध उत्पादकमध्ये आल्यानंतर उत्पादक ओपन केल्यानंतर इथे आपण तो अप्लाय करू शकत होतो. तर याच्यामध्ये आपल्या सॉफ्टवेअरमध्ये काही नवीन फीचर आलेले आहेत, काही अपडेट्स आलेले आहेत, जे की तुमच्यासाठी उपयोगी ठरणार आहे वापरण्यासाठी आणि भरपूर सोपे असणार आहे. तर ते कसे आपण आता जाणून घेणार आहोत. तर आताचा ॲडव्हान्स प्लॅनमधला जो मल्टिपल रेट चार्टचा फीचर आहे, याच्यामध्ये आपल्याला लिमिट नाही आहे. आपल्याला पाहिजे तेवढे रेट चार्ट आपण याच्यामध्ये सेट करू शकतो आणि ते कशा प्रकारे सेट करून आपण ग्राहकांना लागू करू शकतो ते आता आपण बघणार आहोत. तर ॲप्लिकेशनच्या मेन पेजवरती दरपत्रकमध्ये आल्यानंतर आपण इथे हे जे दोन रेट चार्ट सेट केलेले आहे हे आपले मुख्य रेट चार्ट असणार आहे. त्यानंतर जर का कुठल्या कस्टमरला आपल्याला उत्पादकानुसार रेट चार्ट सेट करायचा असेल, त्यासाठी आपल्याला दरपत्रकमध्ये आल्यानंतर तीन डॉटवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर दरचार्ट व्यवस्थापन या ऑप्शनला क्लिक करायचं आहे. तर या ऑप्शनला क्लिक केल्यानंतर तुम्ही बघू शकता इथे मल्टिपल रेट चार्ट्स आपण सेट केलेले आहे. जसं की तुम्ही बघू शकता, हा जो रेट चार्ट आहे हा संकलन केंद्रासाठी म्हणजे हा मुख्य रेट चार्ट आहे. त्यानंतर गाईचा हा मुख्य रेट चार्ट आहे. त्यानंतर आपण उत्पादकानुसार आठ उत्पादकांना याला जोडलेला आहे. जसं की मी आता उदाहरणार्थ तुम्हाला दाखवणार आहे की हा म्हशीचा जो रेट चार्ट आहे बी एमचा, हा मला तीन चार तीन किंवा चार कस्टमर्सला अप्लाय करायचा आहे. तर इथे आपल्याला उत दूध उत्पादक शून्य दाखवते, त्याच्यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. त्यानंतर प्लस बटनावरती क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर नवीन जोडा या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर आपली उत्पादक यादी इथे ओपन होऊन जाते. तर याच्यातनं आपण सिलेक्ट करू शकतो आणि सिलेक्ट करण्या केल्यानंतर याला अशा प्रकारे सेव्ह करायचं असतं आपल्याला. तर हा जो rate chart B M two म्हणून आपण जो सेट केलेला आहे त्याच्यामध्ये आपण चार उत्पादकांना हा रेट चार्ट लागू केलेला आहे. तसेच गाईचे पण तुम्ही करू शकता किंवा तुम्हाला नवीन रेट चार्ट बनवून द्यायचा आहे, यापैकी दुसरा कुठला रेट चार्ट तुम्हाला नाही द्यायचा आहे, नवीनच तुमच्या पद्धतीने तुम्हाला बनवून त्या कस्टमरला जर का रेट चार्ट द्यायचा आहे तर दरचार्ट व्यवस्थापनमध्ये आल्यानंतर आपल्याला अधिक बटनावरती क्लिक करायचं आहे.
अधिक बटनावरती क्लिक केल्यानंतर आपल्याला इथे आपण गाईचा रेट चार्ट सेट करणार आहात की म्हशीचा, तसं आपल्याला इथे सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर आपल्याला रेट चार्टला एक नाव द्यायचं आहे की या नावाचा रेट चार्ट आपण कुठल्या फार्मरला दिलेला आहे किंवा कुठल्या उत्पादकाला दिलेला आहे. तर ते नाव टाकल्यानंतर इथे कलेक्शन टाईप काय आपलं FAT किंवा एस एन एफ किंवा ओन्ली FAT किंवा FAT सी एल आर जे काही असेल ते आपल्याला इथे सिलेक्ट करायचं आहे. श्रेणीमध्ये आपण दूध विक्रीसाठी रेट चार्ट बनवणार आहात की संकलनासाठी, तसं आपल्याला इथे सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर इथे FAT point S N F पॉईंटने पण तुम्ही रेट चार्ट बनवू शकता आणि एक्सेल फाईल अपलोड करू शकता प्रत्येक रेट चार्टसाठी. तर हे झाल्यानंतर आपल्याला तो रेट चार्ट सेव्ह करायचा आहे. सेव्ह केल्यानंतर सेम तीच प्रोसेस असणार आहे, जसं की रेट चार्ट सेव्ह केल्यानंतर दूध उत्पादक या ऑप्शनवरती क्लिक करायचं, अधिक बटनावरती क्लिक करायचं, नवीन जोडावरती क्लिक करून याला सिलेक्ट करून सेव्ह करून घ्यायचं. तसेच जर जेव्हा तुम्ही दूध उत्पादक जोडता इथे, तर दूध उत्पादकांना जर का तुम्हाला सकाळ किंवा संध्याकाळचा वेगवेगळा रेट चार्ट लावायचा आहे तर ते पण तुम्ही इथे करू शकता. तर शिफ्टमध्ये आपल्याला इथे विचारतं आहे सकाळ प्लस संध्याकाळ, तर याच्यावरती क्लिक करून आपण इथे सकाळ निवडल्यानंतर जे काही उत्पादक आपण इथे निवडणार आहे त्यांना हा रेट चार्ट सकाळमध्ये लागू होणार. तसेच संध्याकाळमध्ये जर का तुम्हाला दुसरा कुठला रेट चार्ट द्यायचा आहे तर व्यवस्थापनमध्ये येऊन व्यवस्थापनमध्ये आल्यानंतर दूध उत्पादक शून्य इथे दाखवाय दाखवतं, याच्यावरती क्लिक करून अधिक बटनावरती क्लिक करून इथे आपल्याला संध्याकाळ निवडायची आहे. तर अशा प्रकारे तुम्ही संध्याकाळमध्ये पण रेट चार्ट उत्पादकांना लागू करू शकता. त्याच त्याचनुसार इथे पासून सक्रिय करा मध्ये आपल्याला ऑप्शन दिसते, तर याला क्लिक करून तुम्हाला जर का आता सक्रिय करायचं असेल तर तुम्ही आता पण त्याला अप्लाय करू शकता, सक्रिय करू शकता किंवा नंतर करा या ऑप्शनला क्लिक केल्यानंतर तुम्हाला कधी करायचं आहे, जसं की इथे आपल्याला दाखवते दहा तारीख इथे आपल्याला दाखवते, म्हणजे तर इथे आपल्याला जर का फ्युचरमध्ये सेट करायचं आहे, जसं की दहा तारखेपर्यंत तुम्हाला चालू रेट चार्ट ठेवायचा आहे आणि अकरा तारीख तारीख किंवा पुढची एकवीस तारीख जे काही असेल पुढची कुठलीही एक तारीख तुम्ही इथे ॲड करून इथे वेळेनुसार त्याला सेट करू शकता. तुम्हाला संध्याकाळमध्ये सेट करायचं असेल तर संध्याकाळपासून सेट होईल, सकाळपासून सेट करायचं असेल तर सकाळपासून सेट होईल. तर म्हणजे तुम्ही डेटनुसार आणि शिफ्टनुसार त्याला भविष्यात पण सक्रिय करू शकता किंवा अप्लाय करू शकता. त्याचनुसार आपण दूध उत्पादक या ऑप्शनमध्ये येऊन दूध उत्पादकानुसार पण सेट करू शकतो. तो नवीन ऑप्शन आलेला आहे, जसं की मी तुम्हाला मागाशी सांगितलं. तर दूध उत्पादकमध्ये आल्यानंतर आपल्याला उत्पादकाची प्रोफाईलवरती क्लिक करायचं आहे.
प्रोफाईल ओपन झाल्यानंतर इथे आपल्याला दाखवते गायचा रेट चार्ट आणि म्हशीचा रेट चार्ट, म्हणजे दूध उत्पादकामध्ये येऊन पण तुम्ही रेट चार्ट सेट करून देऊ शकता. जसं की आता आपण बघणार आहोत की गाईचा रेट चार्ट समजा आपल्याला सेट करायचा आहे तर इथे आपल्याला सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर बदल करा या ऑप्शनला क्लिक करायचं आहे. बदल करा या ऑप्शनला क्लिक केल्यानंतर तुम्ही जे काही रेट चार्ट सेट केलेले आहेत दरचार्ट व्यवस्थापनमध्ये ते रेट चार्ट तुम्हाला इथे गाई आणि म्हशीचे दिसून येतात. यापैकी जर का तुम्हाला कुठला कस्टमरला अप्लाय करायचा आहे तर तुम्ही तो सिलेक्ट इथून पण करू शकता किंवा तुम्हाला नवीन अप्लाय करायचा आहे तर दरचार्ट व्यवस्थापन आपल्याला इथे दिसून येते, या ऑप्शनला आपल्याला क्लिक करायचं आहे. त्यानंतर इथून तुम्ही रेट चार्ट सेट करू शकता. जसं की उदाहरणार्थ आपण एक रेट चार्ट सेट करू. जसं मी गाईचा रेट चार्ट बनवणार आहे तर मी इथे गाय सिलेक्ट केलेलं आहे. त्यानंतर रेट चार्टला मी एक नाव देणार आहे जे की मला लक्षात राहायला हवं की मी कुठल्या कस्टमरला कुठल्या नावाचा रेट चार्ट लागू केलेला आहे. त्यानंतर मी श्रेणी संकलन निवडणार आहे कारण मी माझ्या दूध उत्पादकांना देणार आहे. जर का तुम्हाला दूध विक्रीच्या ग्राहकाला द्यायचं असेल तर तुम्ही दूध विक्री हे सिलेक्ट करू शकता. त्यानंतर FAT S N एफने मी रेट चार्ट इथे सेट करणार आहे आणि एक्सेल फाईलने रेट चार्ट अपलोड करणार आहे. तर तुम्हाला पॉईंटवरती रेट चार्ट बनवायचा आहे तर तुम्ही पॉईंटवरती पण रेट चार्ट बनवू शकता. तर मी इथे गाईचा हा रेट चार्ट सेट करणार आहे. तर तुम्ही बघू शकता रेट चार्ट ओपन झालेला आहे आणि मी याला सेव्ह करणार आहे. तर रेट चार्ट सेट करून आपल्याला सर्वात आधी सेव्ह करायचा आहे. तर तुम्ही बघू शकता इथे तो रेट चार्ट सेव्ह झालेला आहे. सेव्ह झाल्यानंतर आपल्याला दूध उत्पादकाला तो अप लागू इथून करता येईल. तर दूध उत्पादकमध्ये गेल्यानंतर अधिक बटनावरती क्लिक करायचे आणि सकाळ किंवा संध्याकाळमध्ये जर का तुम्हाला लावायचं असेल तर तुम्ही इथून लावू शकता, जसं की आपण मगाशी बघितलं. आणि तुम्हाला भविष्यात जर का सक्रिय करायचं असेल तर